और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमधील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत रविवारी दुपारी भीषण अपघात घडलाय. श्रीराम चौकातून बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुलाच्या दिशेने प्रवासी घेऊन जाणारा एक ऑटोरिक्षा अचानक समोरून आलेल्या वेगवान जेसीबीला धडकला. मिळालेल्या माहितीनुसार जेसीबी चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. धडकेचा जोर एवढा होता की रिक्षा पूर्णतः चुराडा झाला. या दुर्घटनेत रिक्षातील एका प्रवाशाला गंभीर दुखापत झाली असून इतर दोन प्रवासी किरकोळ जखमी झालेत. स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत सर्व जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केलंय.
कुठे झाली?
मी विकास नंदू चौरे, महादेवनगर सी एन जी पंपाच्या इथं मी जात होतो. जे सी पीला डायरेक्ट बाहेर निघाला आणि गाडीला ठोस मारली. पॅसेंजरला लागले माझ्या गाडीतल्या. माझी पुरी गाडी, छत्री उतरी, काच सर्व तुटले.
कशामुळे झाले? क कोण होता तो ठोकणारा गाडीला?
जे सी पीवाला रिवर्स घेत होता आतमधून आणि बोलतो सिग्नल चालू, सिग्नल काय चालू नव्हतं. डायरेक्ट बाहेर घेतली त्याने आणि माझ्या गाडीला ठोस मारली.
आता तुझी मागणी काय?
मला माझी गाडी भरून पाहिजे आणि पॅसेंजरला लाग लागलेले ते भरून द्यायला पाहिजे.
त्याच्या विरोधात कंप्लेंट वगैरे काय केली पोलीस स्टेशनला?
कंप्लीट नाही केलं तर कंप्लीट करायला जातो.
आम्ही जे की डॉमिनिक सेक्वेअर आहे. मी रिक्षामध्ये बसलो होतो पॅसेंजरच्या साईडला आणि मागून गाडी आली आणि डायरेक्ट ठोकून टाकली त्यांनी. माझ्या हाताला लागलेले.
किती लोकांना लागला याच्यामध्ये?
हे एकाला लागलो ठोक.
त्याच्यामध्ये एक अंकल एक अंकलला आहे, त्याला लागलं, एक मला लागलं आहे.
आणि किती जण होते तुम्ही रिक्षामध्ये?
सध्या तर तीन होते.
अच्छा, कोणती गाडीने ठोकलाय?
एक जे सी बी रिवर्स आली डायरेक्ट ती बाहेर.
जे सी बी काय? Okay.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.